PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.
झाला. त्यानंतर दुसरे महापुरुष आहेत महात्मा ज्योतिबा फुले, ज्यानं शिक्षणाची गंगा आपल्या बहुजन माणसांच्या, बहुजन मुलांच्या आणि बहुजनांच्या दारामध्ये पोहोचवली, ते महापुरुष राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म 1827, 11 एप्रिल 1827 साली झालेला आहे. आणि तिसरे महापुरुष आहेत विश्वरत्न महामानव बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि महात्मा फुलेंच्या कार्याचा पगडा आयुष्यभर त्यांनी जोपासला आणि त्यांच्या विचारधारेवर, त्यांच्या कार्यावर त्यांनी आपलं आयुष्य मार्गक्रमण केलं आणि स्वतःचं मार्गक्रमण केलं नाही तर समाजाची सुधारणा केली आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा हक्क, अधिकार मिळवून दिला. ते महापुरुष आदरणीय वंदनीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म आज 14 एप्रिल 1891 साली झाला. या तिन्ही महापुरुषांचा जन्म आपण जर जातीयतेच्या दृष्टीनं पाहिलं तर वेगवेगळ्या जाती धर्मामध्ये, वर्णव्यवस्थेमध्ये जी जातीयता होती, वेगवेगळ्या जातीमध्ये देशाचं भविष्य उज्ज्वल करेल हे त्यांच्या स्वप्नामध्ये पाहिलं आणि त्यांचं स्वप्न त्यांनी त्यांच्या कार्यकर्तृत्वामधून सत्यात उतरवलं. त्यांच्या कार्याची, विचाराची उतराई थोडीफार होणं अपेक्षित आहे, सर्व समाजाकडून अपेक्षित आहे. ज्या ज्या महामानवांनी आम्हा मूल निवासी बहुजन बांधवांच्या हक्कासाठी, उद्धारासाठी, कल्याणासाठी आयुष्यभर प्रयत्न केले, तळहयात प्रयत्न केले, जीवनभर प्रयत्न केले, त्या त्या महामानवांना, त्या त्या महापुरुषांना, त्या त्या महानायकांना आणि त्या त्या महानायिकांना मी सर्वप्रथम कोटी कोटी प्रणाम अर्पण करतो आणि तुम्हा सर्वांना या महापुरुषांच्या बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, शिक्षणाची गंगा ज्यानं या समाज व्यवस्थेमध्ये दारोदारी पोहोचवली ते आदरणीय वंदनीय राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि या शिक्षणाला आपल्या घटनेतून ज्यांना बंदिस्त करून कायद्यामध्ये रूपांतरित केलं ते विश्ववंदनीय महामानव बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर या तिन्ही महापुरुषांच्या जयंतीच्या मी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा जर काळ पाहिला, 2-2 मिनिटांमध्ये मी फक्त 5च मिनिटं वेळ घेणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरचा जर काळ पाहिला तर संघर्षाचा, अतिशय धावपळीचा आणि शस्त्र आणि युद्धाचा काळ होता. कारण असं म्हटलं जायचं की भारत हा सोन्याची चिडी आहे, सोन्याचा धूर भारत देशामधून निघतो आहे. इतका सुजलाम सुफलाम हा देश होता. अतिशय सुंदर अशा हिमालय पर्वताने नटलेला, सुंदर सुंदर अशा महान महान अशा नद्यांना बहरलेला, वाहत असलेला आणि दर्याखोऱ्यानं नटलेला हा देश होता. आणि या तिन्ही वर्गामध्ये जर पाहिलं तर सुंदर अशा शेतीनं म्हणजे कृषीप्रधान देश होता. या देशामध्ये आनंदाने आणि गुण्या गोविंदानं समाज आपला भारत पर्वामध्ये राहत होता आणि देशाला नजर लागली आणि आर्य अनार्य आपल्या देशामध्ये आले आणि आपल्या देशाची लुटमार सुरू झाली. अशाच काळामध्ये 5 शाह्या आपल्या देशामध्ये आल्या. मोगल आले, डच आले, ख्रिश्चन आले, पोर्तुगीज आले, इंग्रज आले आणि देशावर राज्य करायला सुरुवात केली. त्यांनी पाहिलं या देशातली जनता गरीब आहे. त्यांनी पाहिलं या देशातली जनता गरीब असून इमानदार आहे आणि इमानदार असून कष्टकरी आहे. याच गोष्टीचा फायदा घेऊन या पाची शाह्यांनी आपल्या देशावर आक्रमण केलं आणि आक्रमण करून राज्य करायला सुरुवात केली. पोर्तुगीज, डच, ख्रिश्चन हे जे काही होते यांनी आपल्या देशातली संपत्ती लुटून नेली, परंतु इंग्रजांनी आपल्या देशाकडे पाहिलं आणि खरंच हा देश इतका सुजलाम सुफलाम आहे, आपल्या देशाची जर प्रगती करायची असेल तर भारतावर आपण राज्य केलं पाहिजे. ब्रिटिशांचं राज्य पूर्ण जगावरती होतं, परंतु त्यांची नजर भारत देशावरती होती. जर भारतावर जर आपण राज्य केलं तर आपल्या देशामध्ये सुजलाम सुफलाम आणि धनसंपत्तीनं आपला देश, आपला प्रदेश नटून जाईल या उद्देशानं त्यांनी भारताकडे पाहिलं. कारण इथली जनता गरीब होती, प्रामाणिक होती, कष्टाळू होती. परंतु एक कमतरता होती की गुलामीमध्ये जगण्याची सवय या लोकांना लागून राहिलेली होती. कारण आर्याने या देशावर आक्रमण केलं होतं आणि आर्याच्या अधिपत्याखाली म्हणजे ब्राह्मणांच्या अधिपत्याखाली हा देश जगत होता, गुलामीमध्ये जगत होता. त्याचाच फायदा इंग्रजांनी घेतला आणि आपल्या देशामध्ये त्यांनी पाय ठेवला. ज्या उद्देशाने इंग्रजांनी आपल्या देशामध्ये पाय ठेवला, परंतु हळूहळू त्यांच्या असं लक्षात आलं की ही ब्राह्मणशाही या देशामध्ये जी गरीब जनता आहे, जी गरीब कष्टकरी शेतकरी मायबाप आहे, त्यांच्यावरती हा ब्राह्मण समाज अन्याय करतोय, अत्याचार करतोय. इंग्रजांनी आपलं धोरण बदललं. इंग्रजांनी आपलं धोरण बदललं आणि या देशातील लोकांना सुख सुविधा देण्याचं काम सुरू केलं. हेच ब्राह्मणांना खटकलं आणि त्यांनी मोगलांची हातमिळवणी केली आणि इंग्रजांबरोबर युद्ध करायला सुरुवात केली. अशा या धावपळीच्या काळामध्ये शिवशाही अस्तित्वात आली. छत्रपती शिवरायांचे वडील शहाजीराजे भोसले मोगलांच्या आणि निजामाच्या दरबारामध्ये सरदारकी करत होते. तुफान ताकद, धिप्पाड शरीर आणि प्रचंड आत्मविश्वास असणारा योद्धा निजामाच्या दरबारामध्ये निजामासाठी लढत होता आणि त्यांना अनेक लढाया जिंकून देत होता. परंतु शूर पत्नी जिजाबाईंनी ते हेरलं की माझा एवढा शूर पती आहे, धिप्पाड पती आहे, परंतु तो गुलामीमध्ये जगतो आहे. त्याची ताकद, माझ्या पतीची ताकद स्वतःच्या देशातील जनतेच्या काही कामाची नाही. परदेशातून जे आक्रमणकारी निजाम आहेत, मोगल आहेत, त्यांच्या फायद्यासाठी, त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या कल्याणासाठी वाया जाते. माझ्या पोटी जन्माला येणारा पुत्र, त्या पुत्राला मी असं घडवील, त्या पुत्राला मी असा तयार करील की हा पुत्र माझ्या देशातील जनतेसाठी, माझ्या राज्यातील लोकांसाठी, गोरगरिबांसाठी लढला पाहिजे, जगला पाहिजे. हे स्वप्न उराशी बाळगून जिजाबाई पाहत राहिल्या, पाहत राहिल्या आणि त्यांनी 19 फेब्रुवारी 1630 साली सुंदर अशा मुलाला जन्म दिला शिवनेरी किल्ल्यावर आणि त्याचं नाव ठेवलं छत्रपती शिवाजी महाराज. लहानपणापासूनच जिजाबाईनं बाळकडू पाजलं. आपण आपल्या मुलाला कोणत्या पद्धतीचं शिक्षण द्यावं, त्याला कोणत्या पद्धतीनं घडवावं, त्याच्यामध्ये आपण स्वतः पाहिलेलं स्वप्न मुलामध्ये उतरवून यशस्वी करणं इतकं सोपं नाही. मी ठरवलेली गोष्ट स्वतः आत्मसात करून ती यशस्वी करणं ते सुद्धा कठीण काम असतं, परंतु मी ठरवलेली गोष्ट माझ्या मुलामध्ये उतरवून त्याच्याकडून पूर्ण करून घेणं हे तितकं सोपं काम नसतं. ते अवघड काम जिजाबाईने हाती घेतलं आणि त्या दृष्टीनं त्यांनी आपल्या बालशिवावर संस्कार करण्यास सुरुवात केली. 5 शाह्या होत्या. मध्ये महाराष्ट्र राज्य पुणे या ठिकाणी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. आजूबाजूचा सर्व परिसर हा इकडं उत्तरेकडे पाहिलं तर निजाम, पूर्वेकडे पाहिलं तर निजाम, इकडं मुघल, त्याचबरोबर वेगवेगळ्या 5 शाह्या होत्या. बिदरशाही होती, मुघलशाही होती, निजामशाही होती आणि हे आक्रमणकारी राज्य आपल्या महाराष्ट्रावर आक्रमण करत होते आणि या दरबारामध्ये शहाजीराजे त्यांच्या पदरी नोकरी करत होते. जिजाबाईने आपल्या शिवबावर संस्कार दिले. त्यांना चिमणी कावळ्याच्या आणि माकडाच्या लांडग्याच्या गोष्टी, लबाड लांडग्याच्या गोष्टी सांगितल्या नाही. इतिहास चौथीच्या मुलांनी वाचा, आपण शिकलेला आहे, पाहिलेला आहे. त्यांनी रामायणामध्ये रामायणाच्या आणि महाभारताच्या गोष्टी जी शिवबाला सांगितल्या. शिवबाचं वय लहान, छत्रपती शिवाजी महाराज 5 वर्षाचे, 4 वर्षाचे असताना त्यांना रामायणाच्या आणि महाभारतातल्या रामाच्या पराक्रमाच्या, महाभारतातल्या श्रीकृष्णाच्या आणि भीमाच्या अर्जुनाच्या गोष्टी त्या सांगत होत्या. का सांगत होत्या? कारण माझा शिवबा उद्या या वीरांसारखा व्हावा.
माझ्या शिवबामध्ये ती ताकद निर्माण व्हावी जी अर्जुनाच्या अंगामध्ये होती. माझ्या शिवबामध्ये तो बाणेदारपणा निर्माण व्हावा जो रामाच्या अंगामध्ये होता. म्हणून त्या शिवबाला रामाच्या आणि श्रीकृष्णाच्या, भीमाच्या आणि अर्जुनाच्या म्हणजे शौर्याच्या गोष्टी सांगत होत्या. आनंदाच्या आणि मनोरंजनाच्या गोष्टी, करमणुकीच्या गोष्टी त्या मुळीच सांगत नव्हत्या. मुलाला त्या चिखलामध्ये खेळायला लावत नव्हत्या, तर चिखलाचे घोडे, चिखलाचे हत्ती, चिखलाच्या गोट्या आणि चिखलाचे गोळे करायला त्या शिवबाला सांगत नव्हत्या. तर चिखलापासून तो हत्ती बनव, चिखलापासून घोडे बनव, चिखलापासून तलवार बनव, चिखलापासून ढाल बनव, कारण याच्याशी तुला भविष्यामध्ये काय करायचं आहे, खेळ खेळायचा आहे. म्हणून बालपणामध्ये, बालमनामध्ये जे संस्कार रुजवायची वेळ होती ती या राजमातेनं शिवबाच्या मनामध्ये रुजवली आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शिवरायांच्या मनामध्ये शौर्याची आणि अभिमानाची शिकवण रुजली गेली आणि शिवराय घडत गेले, घडले. ज्या वयामध्ये खेळण्याचं आणि हसण्याचं वय असतं 13 व 14 वर्ष, त्या वयामध्ये छत्रपती शिवाजी राजांनी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेऊन त्यांनी पहिला किल्ला जिंकला आणि त्याचं नाव तोरणा असं ठेवलं. सोपं नाही. वयाच्या 14 वर्षी, आपल्या 14व्या वर्षामध्ये मुलाला आपल्या आई वडिलाचं सोडून इतर कोणाच्या नातेवाईकांची सुद्धा नाव माहित नसतं. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी 14व्या वर्षी वयाच्या पहिला किल्ला घेतला आणि आपल्या मातेला नमन केलं. हीच खऱ्या अर्थानं अभिमानाची आणि कौतुकाची बाब जिजाबाईच्या मनामध्ये रुजली गेली आणि छत्रपती शिवरायांना त्यांनी घडवत गेल्या. आपण जर पुढे इतिहास पाहिला, आताच विषय झाला की वेगवेगळ्या गनिमी कावा असेल, युद्धनीती असेल, शिवरायांच्या युद्धनीतीचा जर आपण अभ्यास केला बारकाईनं तर आपल्या लक्षात येतोय की किती पद्धतीनं शिवरायांनी आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं युद्ध केलेलं आहे. शत्रूचा जर विचार केला तर लाखोच्या संख्येने शत्रू आहेत, त्यांच्याकडे हजारो तोफा आहेत, हजारो घोडदळ आहे, पायदळ आहे, लांब पल्ल्याच्या तोफा आहेत आणि शिवरायांच्या सैन्याकडे, मावळ्याकडे फक्त ढाल आणि तलवार आहे आणि संख्येनं फक्त 500 आणि 1000 मावळे आहेत. एवढ्या तुकड्या सैन्यासह आणि फक्त ढाल तलवारीसह छत्रपती शिवाजी राजांनी लाखोंच्या संख्येनं असणाऱ्या शत्रूचा सहजपणे पराभव केला. ही फक्त जिजाबाईच्या शिकवणीमुळं, धैर्यामुळं. युद्धनीती जर शिवरायांची पाहिली, गनिमी कावा पाहिला, सांगितलं राजूने की अफजल खानाचा वर धिप्पाड ताकदीचा, असं म्हटलं जातं की पोलादी पहार तो हाताने सहज वाकवायचा, 4 आकडा करायचा त्याचा. आणि अशा धिप्पाड ताकदीच्या अफजल खानाला छत्रपती शिवरायांनी एका क्षणामध्ये त्याला आसमान दाखवलं, लोळवलं. गनिमी कावा. वेगवेगळ्या युद्धनीतीच्या जोरावर छत्रपती शिवरायांनी बलाढ्य ताकदीच्या शत्रूवर सहज मात केली.
आणि आपलं स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्यामध्ये जगत असताना स्वराज्यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध अण्णांनी सांगितलं की भाजीच्या देठाला गवताच्या काळीला सुद्धा माझ्या शेतकऱ्याचा हात लागला नाही पाहिजे, अशा पद्धतीची शिवाजी राजांची शिकवण होती, ताकद होती. कल्याणच्या सुभेदाराची सून पत्नी म्हणून ज्यावेळेस आणली त्यावेळेस जिजा शिवरायांनी त्यांना आपली बहीण आणि मातेचा दर्जा देऊन साडी चोळी करून मागायला लावलं. त्याच्या पुढचं सांगेन, ज्या वेळेस कल्याणच्या सुभेदाराला अण्णा समजलं की माझी सून शिवरायांच्या मावळ्यांनी, शिवरायांच्या लोकांनी शिवरायांकडे नेलेली आहे आणि त्या कल्याणच्या सुभेदाराच्या सैन्यामध्ये हाहाकार उडाला की सुभेदाराची सून शिवरायांच्या सैनिकांनी घेऊन गेले. आणि ही बातमी ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराला समजली की शिवरायांच्या सैन्यानी आपली सून शिवरायांकडे नेलेली आहे, त्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराच्या तोंडातलं वाक्य खूप महत्वाचं आहे. ते म्हणले, काळजी करू नका, तो राजा असा राजा आहे की शत्रूच्या महिलेला सुद्धा आपल्या आईचा आणि बहिणीचा दर्जा देणारा तो राजा आहे. कोण हा विश्वास, कोणते हे धाडस? तुम्ही निश्चिंत राहा, डोळे झाकून राहा. ज्या पद्धतीनं आपली माझी सून गेलेली आहे तिचा मान सन्मान होऊन ती आपल्या दारामध्ये उद्या परत आलेली आपल्याला दिसेल, तुम्ही निश्चिंत राहा. आणि तसंच घडलं. आणि छत्रपती शिवाजी राजांनी साडी चोळी सत्कार करून त्याला बहीण म्हणून डोलीमध्ये बसून पाठवलं. म्हणजे शत्रूच्या सुद्धा महिलांचा आदर करण्याची ताकद फक्त आणि फक्त या हिंदू पर्वामध्ये छत्रपती शिवाजी राजांच्या फक्त कार्यामध्ये आपल्याला जाणून दिसते. अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांनी राज्य घडवलं, स्वराज्य घडवलं आणि तीच सवय आपल्या हाताखालच्या सरदारांना लावून दिली. आपण जर पाहिला इतिहास, शिवा काशीद नावाचा शूर सरदार छत्रपती शिवाजी राजांसाठी मरायला तयार झाला. ज्यावेळेस पन्हाळगडावरून छत्रपती शिवाजी राजाला वेढा पन्हाळगडाला घातला होता आणि छत्रपती शिवाजी राजांना कैद केलं होतं सिद्धी जोहर नावाच्या सरदारानं, त्यावेळेस 4-6 महिने झाले तरी तो वेढा उठवत नव्हता. गडावरचं धान्य संपत आलं होतं, पाणी संपत आलं होतं. आता या टावळीतून निसटायचं कसं, हा ज्यावेळेस शिवरायांच्या मनामध्ये विचार आला, परिस्थिती अवघड होती, पावसाळ्याचे दिवस होते, धोधो पाऊस पडत होता, अंधारी रात्र होती आणि गडावरची रसद संपत आली होती. 400-500 फक्त तोकडे मावळे गडावरती होते. आणि जर स्वराज्य जिवंत ठेवायचं असेल तर राजा जगला पाहिजे, राजा जिवंत राहिला पाहिजे.
याचा विचार मावळ्यांनी केला. त्या मावळ्यामध्ये शिवा काशीद नावाचा मावळा होता. शिवरायांनी ठरवलं की एके दिवशी या गडावरून आपण निसटून जायचं, या वेड्यातून आपण सुखरूप निसटायचं. पण निसटायचं कसं? त्या गड उतरणं सोपं नव्हतं. तुम्ही पन्हाळगड पहा जाऊन, गड उतरणं सोपं नव्हतं. मुख्य मार्ग एकच होता. शिवरायांनी पाठीमागचा मार्ग निवडला आणि शिवा काशीद हुबेहूब शिवरायांसारखे दिसायचे. शिवाजी राजाकडे गेले आणि शिवा काशीद म्हणाले, राजे तुम्ही मागच्या मार्गाने जावा आणि मी डोलीत बसून तुमचे कपडे घालून मी मुख्य मार्गातून जातो. सिद्धी जोहरचे लोक मला पकडतील. शिवाजी महाराज पकडला, शिवाजी महाराज पकडले गेले. सिद्धी जोहरच्या सैन्यामध्ये आनंद निर्माण होईल आणि ह्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही मागच्या दरवाजातून उतरा आणि जवळच पन्हाळा विशाळगड आहे, त्या विशाळगड गाठा. राजे म्हणाले, नाही शिवा, अरे तुझ्यासारखा मोहरा ते तुला पकडतील, मारतील, भले तुला शिवाजी म्हणून मारतील पण मारतील. त्यावेळेस शिवा काशीच्या तोंडातून उद्गार आले, राजे असा शिवा काशीद हजार वेळा मरेल, परंतु शिवाजी महाराज म्हणून मारण्याची वेळ माझ्यावर येते, याच्यासारखं भाग्य माझ्या आयुष्यात कधीच मिळणार नाही. शिवाजी महाराज म्हणून मला मरण मिळतंय, याच्यासारखं भाग्य माझ्या आयुष्यात कधीच मिळणार नाही. मी जाणार आणि तुम्ही मात्र मागच्या दरवाजातून जा. तसंच घडलं. शिवाजी काशीद ज्यावेळेस शिवाजी महाराजांचे कपडे घालून आरशा समोर उभा राहिला त्यावेळेस त्याच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आले की खरंच मी छत्रपती शिवाजी राजा म्हणून आता मरणार आहे. डोलीत बसून खाली उतरले गेले शिवा काशीद. पाठीमागच्या दरवाजातून बाजीप्रभू देशपांडे बरोबर शिवाजी राजे उतरले आणि शिवा काशीदला खाली तळधाराकडे म्हणजे पायथ्याला गडाच्या पकडलं गेलं. छत्रपती शिवाजीराजे पकडले, छत्रपती शिवाजीराजे पकडले असा प्रसार झाला. सर्व सैनिकांचा वेढा ढिला झाला, धावू लागले. नाच गाण्यामध्ये त्यांना नाच गाण्याचा आणि मद्याचा खूप सैनिकांना म्हणजे शत्रूच्या सैनिकांना सवय होती, त्याच्यामध्ये जवळजवळ रंगून गेले. थोड्या वेळाने समजलं की हा छत्रपती शिवाजी राजे नाहीत, ते शिवा काशीद आहेत. कारण ते ओळखलं कोणी? अफजल खानाच्या मुलानं. कारण ज्यावेळेस अफजल खान मारला गेला त्यावेळेस कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नावाच्या एका त्याच्या वकिलानं छत्रपती शिवरायांवर वार केला होता आणि तो वार शिवरायांच्या कपाळावर. आयुष्यात 50 वर्षाच्या आयुष्यात छत्रपती शिवाजी राजांना सराटा काटा सुद्धा मोडला नाही. फक्त एकमेव जखम त्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णी नावाच्या सरदाराने केली होती आणि ती जखमेची खूण त्या अफजल खानाच्या मुलाला दिसली नाही आणि त्यानं ओळखलं की हे शिवाजी राजे नाही. आणि मग तो म्हणले, हो नाहीच आहेत, अरे मी शिवा काशीद आहे, तुमचा बाप कधीच इथून निसटून गेला आहे. आणि तसंच.
PARIVARTAN NEWS LIVE, बातमी अशी जी व्यवस्था बदलेल.